ही कोण बसली बा इथं? काय झालं?
काय नाही.
काय नाही? मग सकाळ सकाळ बसली.
हा ना. मला ना लय टेन्शन आलंय.
कशाचं?
बघा ना, बिनकामाचं हाकलून दिलंय, एक तर बाहेर काढलंय तिला.
तुला कोणी आपल्या घरात आपण दोघं राहतो, कुणी हाकलून दिली तुला?
मला नाही हो.
हं.
मला नाही.
कुणी हाकलली मग?
बघा ना, तुम्ही तुम्हाला पण माहिती बरं किती काम करते ती, आहे की नाही बरं?
कोण?
कोण काय कोण, ती ते नवऱ्याने हाकलून दिलंय, सासू बी भांडली. असं असतंय बरं कुठं? मला तर टेन्शन आलंय.
अरे पण कोण, मला ते समजा ना कोण आहे ती.
तुम्हाला माहित नाही का म्हणा कोण?
आता मला कसं माहित असणार?
माहिती बरं तुम्हाला.
मला काय भविष्य कळतोय?
नाही पण माहिती. काय करू मी, मला तर ना खरंच रडूच यायलंय माहिती का.
त्याला कोण असलो बाबा? हं?
काय करू, कशात म्हणावं लाग नाही काय नाही.
अरे पण कोण आहे ते? मला माहिती ना.
अहो ती माया.
कोणची माया?
कोणची माया तुम्हाला माहित नाही काय? अन कालच बघितले ना आपण माया.
तुला काल कुठे बघितलं बाबा माया? मला तर काय दिसलं नाही बाबा माया, कोणची माया? काय तुझी मैत्रीण आहे काय?
माझी मैत्रीण नाही.
हं.
ती हाय ना हो.
त्याला काय ताप झालाय बाबा हे आता कोण आहे काय? बरोबर मग एक तर मी सकाळ माझी पळापळी चालू आहे पोर माझी, आणि तुझा काय ताप आहे? बरं सांग लवकर परदेशी, ते मित्र माझी वाट बघते सकाळ धरून. सांग तुझं काय आहे ते लवकर.
मित्र?
हा ते आमचं थोडं आहे नियोजन. तर बोल तुझं, बोल चल.
बघा बरं, त्या मायाला उगाच हाकलेलंय.
अरे हाकलून दे ना बाबा, काय करायचे आपल्याला? ती आपली नातेवाईक आहे, तुझी मैत्रीण आहे, कुणी आहे का आपली? नाही ना कुणी. मग असू दे ना, काय करायचे आपल्याला?
नाही पण चूक झाली ना त्याच्यासोबत बरं.
अहो होऊ दे ना चूक.
नाही मग असं नसतंय.
तू डोक्याचं दही करू नको सकाळ सकाळ. एक तर मला वैताग आलाय, मला जायचंय, मी चाललो. मला सांगायचं सांग.
मला बी टेन्शन आलंय. अहो, तुला सांगितलं, टीव्ही सिरियल मधली माया म्हणते.
अरे पण कोण माया? टीव्ही सिरियल मधली बाई?
हा.
अरे त्या मायाच तुला काय आले? ते मरून दे ना तर तिचं काय, तुला काय करायचे?
हा कशी मरून दे?
मग काय मी म्हणलं दुसरं कोणी आहे.
मी बघत होते ना मालिका ती.
एक तर ती मालिका बघून बघून ना तुझं डोकं झाले पागल. हा बरं जा बघ बाकीचे उद्योग, माझ्या मागे लय मोठं काम आहे. खायला काय हिचा ताप आहे बाबा सकाळपासून. कुठं माया माया, मी म्हणलं कोण माया आहे बाबा? बघुलं कुठं बघावं लागून बघुलं. हे बी झक मारे पोरं काय आणि ना तर सगळं मलाच सांगते, तर पार्टीचं सगळं मलाच, ह्यात जास्त पैसे द्यायचे, सगळे सामान मॅच आणून द्यायचं, ह्यांच्या घरात सामान नाही बाई, मलाच सांगते सगळं. बघून काय हिला हाक मारला. अय सायली, अरे इकडे ये ना.
ते बघूला काय दिसेना मला कुठे कुठे बघूल ते लागत होतं आम्हाला
कसलं बघू ना? बघू ना, काय करायचंय?
बघूल आपलं घरचं कसं हाय थोडं काम आहे, पोरांना लागत होत ते.
हा मग तेच म्हणते, काय करायचंय?
मी मला आणतो बाबा मी.
मग काय त्यांच्या घरी नाहीत काय बघून?
त्यांच्या घरी आहेत पण ते त्यांचे जरा बारकाले येतं, ते आपलं मोठं बघून ये थोडस.
मग
तर ते म्हणले बाबा आण बघून तू, तुमचं चांगलं बघू नये आणि तू जरा स्वच्छ आहे, स्वच्छता असते. घासी देत का नाही ते कसे फेकी देत ते बघू नये. आपलं बघून कसं तू मस्तपैकी घासून घासून व्यवस्थित असतं येत आले तिथं, त्याच्यामुळे दुसरं काय नाही.
पण काय करायचंय नेमकं बघून?
बघण्याचं वय का आता मला तरी काय माहित असणार आहे.
हा
आता ते मला म्हणले बाबा बघून घेऊन ये, म्हणून मी बघून घ्यायला आलोय. मला तरी काय माहिती काय नियोजन आहे त्यांचं.
मग कोणचं देऊ आता तुम्हाला बघू ना?
देणे एखादं टणक वानाचं व्यवस्थित असेल ते. मी बसतो तिथं बाजार बसतो. ये घेऊन. आणलं का?
हेच पाहिजे का?
हो हेच पाहिजे.
पण बघू कशाला पाहिजे?
हे वय ते मी पारावर बसलो होतो, ते पोरं माझ्याकडे आले, ते म्हणले बघून पाहिजे आम्हाला.
हा
मग मी म्हणलं हाय बाबा. मग ते म्हणले आमच्याकडे आहेत नाही, त्यांच्याकडे आहेत, पण त्यांचे बारके असल्यामुळे ते म्हणले बाबा तुझ्याकडे आहे मोठं, त्याच्यामुळे ये घेऊन म्हणले.
ते आपल्या इथे कधी आलते पण ते बघून बघायला समजा ते?
कोण ते? मी गेल्या वेळेस नव्हतं आता नव्हतं दिलं तू, गेल्या वेळेस एकदा नेलतं ना मी, मग त्यांना माहिती ना आपल्याकडे आहे म्हणून समजा.
हा
हा
बर, मग सांगा ना कशाला पाहिजे नेमकं?
देते का मग? अगं ते लागत आहे ना ते. आता काय विषय झाला, मी त्याला विचारलंच नाही तुम्हाला बघून कशाला पाहिजे. त्यांनी फक्त मला म्हणले की बाबा बघून पाहिजे. मग मी घरी आलो आणि मग म्हणलं आता बरं ऐक, मी बघून त्यांना देतो आणि विचारतो त्यांना कशाला पाहिजे ती. जमल ना?
बर.
नेऊ का मग?
पण सांगितलं असतं म्हणलं.
मी त्यांना विचारतो आणि तुला सांगायला येतो ना कशाला पाहिजे त्यांना ते.
बर, पण बघा बरं का, बघून आलं काय झालं नाही पाहिजे. मागच्या वेळेस मी दोनदा घेऊन गेलो.
मी आहे ना, मी देतो लक्ष.
तुम्ही कसं लक्ष देता
हा बेटा, मी तिथं नाही का त्यांच्यापाशी.
मग?
बरं चालतंय, मी बघून
बघा बरं का, माझं बघून काळ बिळ झालं नाही पाहिजे, मी आता सांगते.
काय बिलकुल होत नाही. पण हे आता हे हे काय हे कायच राहणार आहे असं. नाही तू उद्या म्हणशील बाबा हे बी आतून जसं आहे तसं आहे का नाही, तसं नाही राहायचं, इकडून काळच राहील फक्त. जसं आहे तुला तसं आणून देणार मी.
बघू ना व्यवस्थित नाही आपण.
बरं आता ह्याला गाडी करू की एक भाड्याने अशी गाडी करतो मोठी ट्रक काहीतरी लांबट आणि असे एकदम अमेझॉन वाले ते देत का गुंडाळून, तसं नेतो आणि वापस आणतो. जमल ना?
नको एवढे नका हे करू.
नाही ना? हा, मग मला काळजी आहेच ना, जसं बघून तुझं आहे, माझं बी आहेच की.
हा
हा ठेवू का मग?
हो.
हो.
कशाला पाहिजे नेमकं ह्यांना बघून? मला ह्यांचं कळ ना सकाळपासून काय पळापळ चालली ह्यांची. आता बघून नेलंय काय माहित काय करायला लागले, सांगा ना पण एकतर.
काय काम करते काय हे? काय करते?
काय नाही, जेवायला निघते.
ते एक अजून लागत होतं मला.
ऐका ना, मी काय म्हणते, मी ना आज तुम्हाला फिरायला घेऊन जाणार आहे.
कुणाला?
तुम्हाला.
मला फिरायला?
हो.
महाबळेश्वरला?
नाही नाही, तिथं पण नाही.
नाही, तिकडे जरा स्ट्रॉंग दिसते. राज्याच्या बाहेर नेणार आहे काय?
सांगा ना तुम्ही, आता ओळखा की.
गोव्याला?
नाही, गोव्याला नाही.
नाही, गोव्याला नाही.
नाही नाही.
अजून कडक बजेट दिसते मला. वाटतं नक्की ही मला देशाच्या बाहेरच नेणार आहे. स्वित्झर्लंड.
कुठं आली?
ते ते आपल्या गावाचे ते डोंगर नाही का, त्या डोंगराच्या पलीकडेच आहे.
हा, नको मग तिकडं. नाही, आणि तिकडं नेणार बी नाही.
तिकडे नको ना? हो ना, मग आता तू पृथ्वीवर तर मला नेणारच नाही. मला तर वाटतं नक्की आता आकाशातच नेतीस. चंद्रा बिंद्रावर तर नाही नेणार मला तू?
नाही नाही, चंद्रावर पण नाही.
नाही ना?
हम्म. मी ना तुम्हाला ना माझ्या माहेराला म्हणजे तुमच्या सासरवाड्याला घेऊन चालले.
हम्म हम्म ते मला माहितीच नाही. सारखंच जातोय तिकडे, सारखंच तुला घेऊन जातोय.
पण तुमच्या आवडतेच ठिकाण आहे ना मग ते.
कोणचं?
ते sasarvadi.
पहिलं होतं पण आता नाही ना आवडतीच ठिकाण. लग्न होईस्तोवर होतं माझं आवडतीचं ठिकाण, आता नाही.
आता का म्हण नाही?
आता काय वैताग आला आणि काय आता.
कसं वैताग आलाय?
आता काय पहिलं कसं वाटायचं थोडं, आता काय नाही. बरं जाऊ दे. ते ते बघून नेलंय बरं का.
काय झालं माझ्या बघण्याला?
बघून काय झालं नाही ग.
हा मग?
ते काय झालं, त्यांच्यापाशी मी बघून दिलं आणि ते माझ्यापासून बघ आता ते आपली चीच नाही दारातली, तेवढंच लांब गेले असतील आणि माझ्यापासून तेवढे लांब गेले की मग त्यांचा आला मला फोन.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि ते काय म्हणले माहिती का, अरे ते आमच्याकडून पोळीच विसरली.
मग?
मग ते तुझं घर इथं जवळ आहे तर मग आणतो का तू पोळी?
अ, काय दादा हो तुमचं सारखं सारखं?
काय झालं?
काय आधीच बघून नेलं, मी पळी बिळी देत नाही.
काय होते म्हणे त्याला?
काय होतं म्हणजे? आणि त्यांना कोणाला पाहिजे?
ते रोहित आणि अंकुश नाहीत का?
मग काय त्यांच्याकडून आणायला लाव, मी नाही देणार.
अगं त्यांचे घर पर गावाच्या पलीकडे आहेत ना.
मग मला काय सांगू काय?
काय
मी नाही देत पळी बिळी आता.
नाही येणार?
नाही देणार. सारखं सारखं मागत येतो का?
मी पार्टीत आहे कसं सांगा हिला. पण जाऊ दे, आण.
काय? मी नाही आणणार पळी बिळी.
आण ना, मी घेऊन जा पण.
नाही आणणार.
काय
अहो पळी नाही देणार मी.
नाही आणणार तू?
नाही आणणार.
मग मी घेऊन जातो, जाऊ दे, तू नको आणू.
कसं घेऊन जातात?
हाताने. हो, तू नाही देणार म्हणलं मग मी घेऊन जातो तिथली पळी. कुठे ठेवली?
असेल तिथं भांड्यात.
असेल का? नेऊ का? नेऊ का?
कसं भांडण नेमकं तुम्हाला सांगा बरं.
काहीतरी असेल त्यांचा बेत बीत, दुसरं काय असायचे. नेऊ का?
बघून
बर.
मला तर ना ह्यांचं काहीच कळलं नाही. एक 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 वस्तू नेलेत घरातून. आता काय घर लुटून लेतात का काय काय माहिती. ह्यांचं ना नेमकं तपासून बघावं लागून ह्यांचं नेमकं काय चाललंय मला तर काय कळलं नाही. मी जाऊनच बघते नेमकं कुठं गेलेत काय माहिती. आता कुठं शोधू यांना. आलात का देऊन?
हो, आलो ना घेऊन.
बरं कुठं आहे, कुठं देतात
काय?
ते पळे देऊन दिलते ना तुम्ही म्हणून म्हणते.
हा, तू वर्गणी द्यायला लागला आणि विचारते कुठे देते, दुसऱ्या मंदिरात वर्गणी वर्गणी चालू आहे आपले काही.
नाही मग आता ते दिली कुठं हे विचारायले तुम्हाला.
ती होय.
चला ना मला घेऊन, चला आपण जाऊ तिथं.
कुठं? तू तिकडे तर ती पोरांचं नियोजन आहे, तू काय करते जाऊन तिथं?
पोरांचं पोरांचं नियोजन आहे.
अगदी पार्टीचं नियोजन आहे.
कोणाची पार्टी?
ते पोरांची पार्टी आहे, पार्टी पार्टी करते.
ते पार्टी करतात मग तुमचं काऊन भांडे बिंडे घेऊन चाललेत मग?
समाजसेवा, दुसरं काय.
कायची समाजसेवा?
त्यांना मदत लागली मग त्यांना देतो मी नेऊन काही.
आणि तुम्हाला नाहीत का जेवायला खायला बोलवणार?
जेवायला वय. आता मी त्यांना लय मदत केली, मग त्यांची इच्छा असेल तर बोलते मला जेवायला. आणि जर त्यांनी मला बोलवलं तर मी बी त्यांच्या शब्दांना मान सन्मान देणार आहे की बाबा जाणार आहे, दोन घास खाऊन येणार आहे.
हा का?
हो.
मग मग तेच म्हणलं असं काय कमी जास्त लागलं असतं मी करू लागले असते नाही का, म्हणून मग ते घेऊन चला.
आता तिथं सगळे जेंट्स आहेत आणि लेडीजचं काय काम आहे तिथं?
हो का?
हो.
बर बरं मी काय म्हणते, मला माहेरला सोडा ना.
हम्म. तुला माहेरला?
हम्म.
माहेरचं काय नाही आलं आता खूप.
अहो तुम्हाला मग म्हणलं की मी
फिरायला घेऊन जायचं.
हो.
ते आज जरा मी बिझी आहे, जरा माझ्या मग नियोजन येतं आणि खूप सारं नियोजन, शेड्यूल खूप बिझी आज माझं. आज तुला मला घेऊन जाता येणार नाही, उद्या सकाळी सकाळी तुला घेऊन जाईल.
तुम्हाला काय वाटलं मला तुम्ही माहेरला सोडणार नाहीत म्हणून मी काय जाणार नाही?
तू
हम्म? मला रोड माहित नाही.
असं माहिती ना?
हम्म.
हो, असं हे सरळ जातोय रोड, सरळ रोडने जायचं, ते डायरेक्ट तुझ्या माहेरला जातो.
अहो मी म्हणलं गाडीवर सोडलं असतं तर चांगलं झालं असतं.
जा ना घेऊन गाडी.
मी कशी गाडी घेऊन जाऊन, मला ते चालू होतं गाडी.
माझं आजचं शेड्यूल खूप बिझी आहे, मला श्वास घ्यायला पण टाइम नाही. श्वास श्वास घ्यायचा आहे ना, श्वास घ्यायला पण टाइम नाही, एवढं माझं बिझी शेड्यूल आहे आज.
राहू द्या काय नाही, बायकोसाठी आज एक दिवस मला सोडून द्या ना.
हम्म. तुला होय?
हम्म.
उद्या सकाळी नेतो की तुला.
नाही उद्या नाही, आजच जायचंय.
एक रात्रीने काय फरक पडतोय? उद्या जाऊ की आपण सकाळ सकाळ.
नाही नाही नाही, आजच जायचंय.
ते काय नाही, माझं विसरले डबड, मी आलो डबड न्यायला. काडीपेटी.
कशाच डबड?
काडीपेटी.
आता काय गाडी पण नाही का त्यांच्याकडं?
नाही ना काडीपेटी, ती काडीपेटी घेऊन जातो, दोन घास खाऊन घेऊन मस्तपैकी थोडा वेळ येतो. तू काय करतो आपलं घरचं असं स्वयंपाक केलाय का तू?
नाही केलं.
नाही केलाय का? मग कमीत कमी तुझ्या पुरता कर, खा, मी येतो वापस. उद्या सकाळी आपण जाऊ.
नाही, उद्या नाही, आजच जायचंय.
चल.
तुम्हाला काय वाटलं, तुम्ही मला मारायला सोडणार नाही तर मी काय जाणार नाही?
काय? तुला तर म्हणलं ना रस्ता असा सरळ आहे, सरळ रस्त्याने जायचं.
हा, मग मी जाईन माझी मी.
हा जा. मेलं बिलं काय? काय झालं? काय झालं? मेलं बिलं काय कोणी?
नाही, कुणी नाही मेलं.
नाही मेलं. मग असं कोण कोणी मेल्यागत रडायला लागले? हम्म? काय झालं?
काय झालं काय विचारायला लागलात?
हं.
तुमचं ना माझ्यावर खरंच प्रेम नाही. दुसऱ्यांच्या बायका बघा बरं, म्हटलं की लगेच नवरा घेऊन जाते.
हम्म. दुसऱ्याची bayko म्हणले की लगेच नवरी घेऊन जा. कुठं?
गावाला.
गावाला. तुला गावाला नेण्यासाठी चाललंय का हे सगळं?
मग
एवढे नाटक?
कोण नाटक करायले?
रडणं तरी खरं खरं असायला पाहिजे. डोळ्याला एक हे नाही, नाटक करते होय तू. हा, पाण्याचा टिपका तरी आलाय तुझ्या डोळ्याला आणि लागली नाटकं करायला.
मग मला माहेराला सोडा.
कोणाला? तुला सकाळी सांगितले आणि मला बी सांगितले की आज माझं शेड्यूल बिझी आहे, त्याच्यामुळे मला आज कुठेच हलता येणार नाही. तुला उद्या सकाळी नेऊन सोडतो, वाटलं तर दिवसभर बी राहतो तुझ्यासोबत, पण आज काय जमणार नाही. आज महत्वाचा विषय आहे त्याच्यामुळे जरा.
तुम्हाला bayko महत्वाची नाही ना?
आहे की महत्वाची, bayko आहे महत्वाची, पण बायकोसाठी मी बी महत्वाचा नाही का?
मग चला ना.
एक दिवसाने काय होते? एक दिवसाने काय होते?
नाही, आजच जायचंय.
जाऊ की उद्या.
नाही, आजच.
आज मला जमणार नाही, आजच्या दिवस तुला थांबावं लागेल, उद्या सकाळी तुला सोडतो. आता परत परत मला तुला बोलायला टाइम पण नाही. आणि आता मी माझं राहिलेलं जे साहित्य आहे ते घेतो आणि आता मी निघणार आहे. 5च मिनिटात.
राहिलं साहित्य म्हणजे काय?
असं काय मला लिंबू न्यायचे, अजून कांदा न्यायचा आहे, त्यानंतर डबडं न्यायचं आहे, ते घरातलं घेतो आणि मी कल्टी मारतो. तू तुझं
लिंबून कांदा कशाला?
खायला खायला भूक लागली सकाळ धरून मरणाची. सकाळ धरून जेवलो नाही, आमचं नियोजन होतं म्हणून. नियोजन लपून लपून चाललंय सगळं. बरं तू तुझं बघ, उद्या सकाळी तुला नेऊन सोडतो. हम्म.
आता कांदा पाहिजे, लिंबू पाहिजे.
बरं का सगळं साहित्य हे काय व्हायला लागले, सारखंच मला सांगायला लागले काही. एक तर हिची इकडे कटकट व्हायलीच, ह्यांची कटकट. पण कुठे गेली बाई? गेली काय रुसून बिसून? एक तर ह्यांचा ताप व्हायलाच, हे प्रत्येक वेळेस मला एक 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 गोष्ट आणायला यायला लागले.
म्हणलं होतं मी, पण ते नाही ना सोडायले. हम्म. नाही नाही, तू नको लावू फोन. मी म्हणले सकाळपासून मी म्हणते त्यांना तर. हम्म. हा खरं आता तू कोंबडं कापलंस ते, पण आता हे सोडूनच ना मला. अगं तू बोकडं जरी कापलंस का तरी पण हे येणार नाही. हा ते नाही नाहीच म्हणायले. हा मग मी काय म्हणते, माझं तर काही येणं होणार नाही बघ, तुम्ही करा जेवण. हा चालतंय, ठीक मग.
काय विषय होता?
काही नाही, ते आईला बोलत होते.
आईला
हम्म.
कशाबद्दल?
ते जायचं होतं ना माहेराला म्हणून होते.
चालते ना, जाऊ ना.
अ?
माहेरला.
नाही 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 नको.
का?
नाही नको, असंच नको.
पण का?
अहो, असंच नको.
मी काय करतो, माझं शेड्यूल थोडं थांबवतो मी आणि मी येतो तुझ्यासोबत, जाऊ आपण.
का बरं? तुमचं बिझी शेड्यूल होतं.
मग थांबवतो ना, बिजी आहे ना, थांबवतो मी.
नाही नको दादा, कसं आहे, तुमचं महत्वाचं असेल नाही का?
काय महत्वाचं नाही एवढं,
मग?
जे तुझं काम आहे त्या कामापुढे काही महत्वाचं नाही. आपण दोघं जण जाऊ.
हम्म. जाऊ ना मग.
चल, आवरायचे का तुला?
हा मग आवरायचं ना.
आवरायचे, आवरून चल परदेशी. आणि इतकं महत्वाचं नियोजन टाकून हे इकडे लबरागत चिकन खायला चाललोय. मस्त पैकी इकडे कोंबडा कापलाय, गावरान कोंबडा. जाऊ द्या, उशिरा खाणं पण समजलं मला. हे जे बी आवरून तोपर्यंत हे माल ह्यांना एकदा पोहोच करू आणि ह्यांना सांगू, माझे पैसे बी जाऊन द्या, माझ्या वाट्याचं तुम्हीच खा, मला देऊ बी नका, पण मला तुमच्या पार्टीत नाही द्या. चला येऊ लगेच परदेशी जाऊ. अरे किती वेळ झाले बाबा, हे अजून आवराना काय व्हायना. एक तुम्ही तिकडं नियोजन कॅन्सल केले, इथं मला मरणाची भूक लागली. सकाळून काय खाल्लं नाही, काय नाही काय नाही. आता उपाशी मरायचं मोकारच नाही आडनामध्ये. अय सायली, झोपली काय? अय सायली, ए सायले, अरे चल ना बाबा.
तुमचं झालं का?
आता आवरून बसलो नाही मगाच्या धरून.
बरं चल.
त्यांना सांगून आलो तिकडे सगळं कॅन्सल केले नियोजन. तुझं काय आपलं अजून उरका नस तुझं काही?
नाही, आवरलंय माझं, तुमचीच वाट बघत होते.
हम्म.
चला.
पण साडी बिडी नाही बदलेली?
नाही, अशी चांगली.
बरं ठीक आहे.
हे पण चांगली.
काल चप्पल बिप्पल नीट.
चला.
काही पिशवी बिशवी काही?
नाही, काय नाही.
काही नाही का असंच?
मग काय घेऊन यायचंय काय तिकडून?
देते का?
चला.
नाही आता घेऊन येणार आहे म्हणलं. गेलो गेट गेलो उठूनच घे. चल बरं, उशीर झालाय मरणाचा. परदेशी लवकर जायला पाहिजे होतं आपण, आहे का नाही? उशीर तर नाही झाला?
उशीर तर झालाय तसा, पण चला आता.
बर चला चला बरं बस.
असं घेऊ?
हा.
बाप्पा बाप्पा, मसाला राहिला ना, मसाला राहिला ना बाबा, मसाला.
मसाला उतर खाली. कसला मसाला? हा
मसाला मसाला मसाला.
मटन मसाला.
हं?
तू काय मला येडा समजितो खरं?
काय?
हा काय लगा तुम्ही राडा चाललाय सकाळ धरून. प्रत्येक सगळे पैसे मी दिले, चिकनचे पैसे मी दिले, मी तुम्हाला बघून दिले, मी सगळं दिले तुम्हाला आणि सगळं मलाच येऊन सांगतात.
काय आम्ही दिलं
आता मी sasarvadi ला चाललो पण मला मागे येतात पळत पळत सगळं सामान मला. मी काय करतो, तिकडला प्लॅन कॅन्सल करतो, मग तुम्हाला सगळं आणून देतो अजून सामान, इथंच थांबवतो मी. जमते का? हा काय येतं माझ्या बरोबर? नाही तिकडे तिकडे खायला घालतो तुम्हाला चारतो दोघांना. काय करा तुम्ही, मी पैसे देतो 100 रुपये 200 रुपये, गाडीत पेट्रोल टाक आणि चल माझ्यासोबत लगेच. तू येत असलं तर चल ना.
जाऊ दे, आणतो बरोबर.
हा काय का बिनलाज धंदे चालले तुम्ही. खुशाल खुशाल मशाला असा ते आलाय माझ्या पळत इकडं. तिकडे एखाद्या दुकानावर गेला असता. अरे सगळं बंद बंद दिसतंय बा तुमचं गाव. होय.
हम्म.
पहिलं मला बी मरणाची भूक लागली होती बाबा. आलं कस तरी गाव बाबा, लय अवघड आहे. चला बरं. कुठे गेले?
काय माहिती.
पहिलं एक तुम्हाला मरणाची भूक लागली होती, आता हे कुठे गेले टायमाला?
मी काय करते?
बरं वावरातल्या गोठ्या बिठ्या होता नाही नियोजन?
नाही, तिकडं नाही, मला नाही असं काय म्हणजे.
नाही का? हॅलो, मग कुठे गेले हे? हम्म?
मी काय करते, आईला फोन लावते.
हा.
हम्म?
फोन लावते होय. बरं लाव, बरं लाव.
इथं रेंज नाही, तिकडे जाऊन लावते. भाई आता लय अवघड झाले, त्यांना काय सांगू मी? एक तर कोंबडा कोंबडा खायचंय म्हणून आणलं खोटं नाटं बोलून. ही आई पण गेली कुठं काय. मी काय करू?
अरे कुणाला बोलत असं बाबा हे? आईला म्हणती पण. आणि गोंधळल्यासारखी कमन वाटायला लागली मला. एक तुम्हाला कोंबडा खायला घेऊन आली, वरून घराला कुलूप, गल्ली तर कुणीची पाखरू दिसाना. डोक्याला वैताग आला गड्या. एक तर
हॅलो आई, कुठे आहे तू? गावाला? अगं मी इथं आले ना.
भूक लागली मरणाची सकाळ धरून. हे किती वेळ जरा बोलती.
आता ह्यांना एक तर ना काय म्हणतात ते खोटं बोलून मी आणलं इथं, आणि तू पण नाही इथं, एकटीच मरण आहे. आता काय करू मी? तू येणार आहेस कधी? संध्याकाळी? हा हा, तुला सांगून यायला पाहिजे होतं मी. ठेवू का? फोनच लागत नाही.
फोन लागत नाही.
हम्म.
आणि कुणाला बोलत होती फोनवर?
लागायलाच नाही ना, ते रेंजच नाही इथं.
एक काम कर, ही शाळा आहे, शाळेतल्या पोरांना विचारते कोणाला कुठे गेले म्हणून.
नाही त्यांना नको.
हम्म हम्म
मी काय म्हणते, काय करा तुम्ही, हे 500 रुपये घ्या, आपल्याला चिल्लर आणा.
हम्म. पण हे 500 रुपयाचं मध्येच काय आलंय आता?
आणा ना तुम्ही चिल्लर आणा, घ्या.
चिल्लर.
घ्या, या इथं दुकान आहे, या. आता लय अवघड झालंय, आता काय करू? त्यांना एक तर खोटं बोलून आणलंय मी, आता ह्यांना सांगितलं तर लय चिडते.
काय झालं? काय लागला होता फोन आईला?
नाही, फोन तर नाही लागला.
अरे फोन नाही लागला इथं शाळेत बघ ना, विचार ना कोणाला, इथं जवळ शाळा आहे, विचार त्यांना कोणाला.
नाही शाळेत नको.
मग विचारा काय अडचण आहे त्यांना, म्हणायचं कुठे गेलेत, काय सांगून बिंगून गेलेत का, कुलूप आहे घराला.
नाही ऐका ना, मला तुम्हाला बोलायचं आहे.
मला
हा.
काय बोलायची? वैताग आलाय बाबा, कठाळ आलाय मला मरणाचा. काय सांगायला लागली?
तुम्हाला ना मी खोटं बोलून आणलंय.
कुणा कुठे बोलून आणले?
हं?
कुणा कुठे बोलून आणले मला?
तुम्हाला. हा,
काय कुठे बोलली मला तू?
ते कोंबडा कापायला.
म्हणजे कोंबड्याचा विषय काहीच नव्हता?
नाही,
मग काय इडी विडी का काय तू?
तुम्ही येत नव्हतात म्हणून मग म्हणलं की तुम्ही इथं आल्यावर नियोजन करणार होते मी.
झक मारली इकडे तिकडे. कशाचं नियोजन करते तू? मी उपाशी मेलोय सकाळपासून. एक तर बिचारे ते बिचारे वाकडे केलं चिकन वगैरे, ते सोडून इकडे आलोय मी.
काय
मग आमची चिकनची पार्टी होती ना, मग मी बाबा तिकडे ते खाल्लं असतं ना. एक तर तिकडे लात मारून आलोय, सगळे उपाशी आलोय सकाळ धरून इकडं, आणि इकडे मला एक तर खोटं बोलून आले. बरं खोटं बोला नका, आता घरी कुणीच नाही.
हा तेच ना, ते आईन ते गेलेत, मला पण माहित नाही.
मग कमीत कमी तू कमीत कमी फोन तरी करायचं ना, मी यायला लागलो.
मग मी तर आले नियोजन करणार होते ना.
हा, म्हणजे आईने कोंबडा खायला बोलवलंय, सगळं मनच कटकारस्थान तू केलं, मला घेऊन आली. हम्म? म्हणजे आईने बोललीच नव्हतं, तू मनची शानी जास्त आहेस. घेऊन आली इकडं मला, मी येत नव्हतो म्हणून असं नाटक केलं तू.
तुम्ही येतच नव्हतात मग.
अरे मी येत नव्हतो मग मी म्हणलं ना पुढं एक एक दिवसांनी लेट जाऊ बाबा, उद्या जाऊ, आज जायची ते उद्या जाऊ. मी काय म्हणजे येतच नव्हतो काय असं? आणि काय दम नसता निघला तुला एक दिवसानी 50 किलोमीटर लांब घेऊन आली मला. आखरीचा भाग नाही तुला.
मला काय काय माहिती बरं ते गेलेत म्हणून बाहेर.
अरे मग कमीत कमी तू फोन तरी करायचा ना. मला जर खोटं बोलली तू, तिथूनच फोन करायचा, आम्ही यायला लागलो तर. जेवणाचं काही होईना, पण कमीत कमी असा अपमान तरी नाही नसताना झाला, तोंडात हाण मारल्यासारखं झाले असं.
अहो मी तुम्हाला ते 500 रुपये दिलेत ना, त्याच 500 रुपयाचं मी नियोजन करणार होती इथं.
हो, म्हणजे माझेच पैसे परत ववाळून मलाच चारणार होती म्हणायचं. म्हणजे मी माझेच पैसे सकाळी दिलेले मी तुला, आणि ते त्याच मला देते होती तू. मला नाही काय कोंबडा नाही काय नाही, मी जातो आपला.
आणि जातो म्हणजे मी काय करू मग?
तू बस तुझ्या पप्पाच्या नाईच्या दारात, मी जातो गाडी घेऊन.
नाही मला पण यायचं.
मग चल मग. जास्त शहाणी झाली तू.
बरं ते 500 रुपये द्या ना.
मनाने कोणचे?
माझे 500 रुपये.
ते 500 रुपये मला चार्ज इथं यायचा, आणि तसे बी ते पैसे माझेच आहेत, मीच तुला खर्चाय दिले ते.
कशा?
आणि आता तुझा अधिकार त्याच्यावरचा संपलाय. तुम्हाला खोटं बोलली का नाही, संपला विषय. हे पैसे आता माझेच, माझं मी त्याचं खाईन पिईन काही करीन.
एक तर कोंबडं खायला नाही भेटलं ना, आई बाबांची भेट पण नाही झाली.
बस असली बस, नाही तर थांबितच.
नाही मला यायचंय.
ये कोंबडं खाऊन तू मागून.
नको.